Junnar तालुक्यातील पिंपरी पेंढार या ठिकाणी दहा मे रोजी बाजरी पिकाची राखण करत असलेल्या नानूबाई कडाळे या महिलेला बिबट्याने उसाच्या शेतात नेऊन ठार केल्यानंतर स्थानिक लोकांचा मोठा आक्रोश पाहायला मिळाला. वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांना दमदाटी करून शिवीगाळ केली, सरकारी कामामध्ये अडथळा आणला, अशा प्रकारची फिर्याद ओतूर पोलीस ठाण्यामध्ये अश्विनी देवीदास राऊत या वन विभागाच्या वनरक्षकांनी दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी फिर्याद दिली आहे. यानुसार पोलिसांनी तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे तेवीस, एकशे नऊ, एकशे चौदा, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा या भारतीय दंडविधान कलमनुसार अंकुश तोत्रे, मनोहर गाजरे, मुकुंद उर्फ भाऊ रामचंद्र कुटे, अक्षय कुटे, अश्विनी गोविंद शिंगोटे, विजय कानेकर व इतर दोघे यांच्या विरोधामध्ये ओतूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी दिली. Bureau report, Vighnahar Times, Pimpri Pendhar.